जय पवार यांच्या साखरपुड्याबाबत सुप्रिया सुळे स्पष्ट बोलल्या, म्हणाल्या कुटुंबाच्या गोष्टी कुटुंबातच राहिल्या पाहिजेत. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा धाकटा मुलगा जय पवार याचा ऋतुजा पाटील यांच्यासोबत साखरपुडा झाला. या साखरपुड्याला सर्व पवार कुटुंब एकत्र आल्याचं पाहायला मिळते आणि याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांना विचारलं असता त्या म्हणाल्या, कुटुंबाच्या गोष्टी या कुटुंबातच राहिल्या पाहिजेत. कुटुंब आणि राजकारण यांच्यात गफलत करू नये. काल जय आणि ऋतुजा यांचा साखरपुडा पार पडला. आम्हाला मनापासून आनंद होत आहे की आमच्या घरात आणखीन एक लेक येते आहे. सगळ्यांनी एकत्र आल्यानंतर आनंद सोहळा पार पडला. आज महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती आहे. या निमित्ताने खासदार सुप्रिया सुळे यांनी महात्मा फुले वाड्यातील महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केलं. महाराष्ट्राची सामाजिक चळवळ आणि भारताला वेगळी दिशा देण्याचं काम महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलं आहे. त्यांनी दिलेल्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचं काम तसंच त्या विचारांशी आम्ही कटिबद्ध आहोत, अशी भावना खासदार सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. मला या सिनेमाबाबत पुष्कळ माहिती नाही. पवार साहेब मुख्यमंत्री असताना महात्मा फुले यांच्या जीवनावर ज्या पुस्तकाचं प्रकाशन झालं ते पुस्तक आज पुन्हा काढण्यात आलंय. त्या पुस्तकाच्या माध्यमातून महात्मा फुले यांचा विचार सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, असं मत सुप्रिया सुळे यांनी महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित असलेल्या फुले या चित्रपटाबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना व्यक्त केले.
अहो, त्यांच्याच मुलाचं होतं. नाही नाही कसं आहे, फॅमिलीचे गोष्टी ह्या फॅमिलीतच असल्या पाहिजेत. मला असं वाटतं राजकारण आणि फॅमिली गल्लत कोणीच करू नये. आणि काल जयचा आणि ऋतूचा काल त्यांची एंगेजमेंट सेरेमनी झाली. आम्हाला मनापासून आनंद झाला की आमच्या घरात आणखीन एक लेक येते आणि एक आनंदी सोहळा. काल सगळ्याच आमचे ज्येष्ठ आशा काकी होत्या, काल आमच्या सुमती काकी हम्पीवरनं आवर्जून उपस्थित होत्या, सगळेच होते. आणि मध्येच आमच्या घरात एक खूप दुर्दैवी घटना झाली. आमच्या काकी भारती काकी गेल्या. भारती काकी गेल्यानंतर त्याच्यातूनच जेव्हा आमचं कुटुंब सावरत होतं तेव्हा ही एंगेजमेंट होते. त्याच्यामुळे आम्हाला एक या सगळ्या अडचणीच्या काळात, दुःखाच्या काळामध्ये एक आनंदाचा कालचे संध्याकाळ ही कुटुंबाला मिळाली. मला फारशी त्या सिनेमाची माहिती नाही, पण आत्ताच माननीय भुजबळ साहेबांना मी भेटले. ही दोन पुस्तकं आहेत ज्याचा उल्लेख भुजबळ साहेबांनी केला की आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना हे पहिल्यांदा पुस्तक काढण्यात आलं आणि त्याच्यानंतर अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारने जे पुस्तक आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा काढलं ते काढण्यात आले. ते पुस्तक मला आता भुजबळ साहेबांनी भेट दिली आहे आदरणीय पवार साहेबांसाठी. मी भुजबळ साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की आदरणीय पवार साहेबांसाठी त्यांनी ही एवढी प्रेमाची भेट दिलेली आहे. आणि माझा विश्वास आहे की हे पुस्तक हे शेवटच्या महाराष्ट्रातल्या नवीन पिढीच्या मुला मुलींपर्यंत पोहोचवणं, हा विचार पोहोचवण्याची जबाबदारी आज तुमच्या आणि माझ्यावर आहे.
Bureau report, S B N Marathi.